नमस्कार. निरूपा मीराला नाही नाही ते बोलत असते. ती म्हणत असते, माझी सून बघ बाहेर जाऊन जॉब करते, बाहेर जाऊन तिचं स्वतःचं पार्लर आहे, ती तिथे काम करते आणि स्वतः पैसे कमवते. पण तू काय करतेस? तू तर घरात असतेस, घरातली भांडी धुणी हे सर्व तू करत असतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब हे सुद्धा कामच आहे ना. अहो घरातल्या बाईला जेवढं काम असतं ना तेवढ्या बाहेरच्या बाईला नाही. अहो घरात हाऊसवाईफ बनून सगळी कामं करणं किती कठीण आहे तुम्हाला माहितीच आहे ना. आणि माझ्या कामाला काहीच किंमत नाही का? तेव्हा सुधाकर निरूपाला म्हणतो, निरूपा मीराचं म्हणणं अगदीच बरोबर आहे. तू मुद्दामून हे सर्व घडवून आणलंयस का? मीरा का तू का तू तिच्या तोंडाला लागतेस? नको लागूस, कारण निरूपाला कधीच तुझ्या कामाची किंमतच नाही. तिला फक्त तिच्या सुनेचं कौतुक करायचं आहे. तेव्हा निरूपा बोलते, असं काही नाही, मुळात मी तिला तिची लायकी दाखवते. तेव्हा मीरा बोलते, बाईसाहेब मला माझी लायकी दाखवायची काही एक गरज नाही, कारण मुळात माझी लायकी काय आहे आणि काय नाही हे माझ्यापेक्षा जास्त कोणीच ओळखत नाही. बाईसाहेब तुम्ही जे बोलताय ना ते योग्य नाही बोलत आहात. खरं सांगायला गेलं तर तुमचं हे वागणंच मुळात मला पटलेलं नाही. असं का वागता तुम्ही? असं करून तुम्हाला काय मिळतं देव जाणे. पण एकच गोष्ट सांगते बाईसाहेब, देविका जरी बाहेर जाऊन काम करत असली तिच्या कामाचं मला कौतुकच आहे, पण देविकाला घरातलं कोणतंच काम करता येत नाही हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा देविका बोलते, मीरा तू काय मला कमी समजतेस काय? मी सगळं काम करू शकते. तेव्हा सुधाकर बोलतो, खरं सांगायचं तर देविका नीट विचार कर आणि बोल, खरंच तुला घरातील सगळी कामं जमतील? तेव्हा देविका बोलते, हो बाबा मी घरातील सर्व कामं करू शकते. तेवढ्यात मीराला फोन आलेला असतो आणि मीरा तो फोन उचलते. मीराला लग्नाची ऑर्डर मिळालेली असते. लग्नाचं डेकोरेशन करायचं असतं आणि त्यासाठी मीराला चाळीस हजार रुपये मिळणार असतात. ते ऐकून मीराला खूपच आनंद होतो. मीरा खूपच खुश होते. त्याच वेळेला सुधाकर मीराला विचारतो, मीरा अगं काय झालं? तुझ्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगतोय काहीतरी आनंदाची बातमी आहे. तेव्हा मीरा बोलते, हो बाबा खूपच आनंदाची बातमी आहे. मला लग्नाची ऑर्डर मिळाली आणि मला आत्तापासून तिथे कामाला जायचं आहे. त्यावेळेला लगेच सुधाकर मीरा मीराच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि मीराला बोलतो, वा मीरा वा, असंच पुढे जात राहा. लोकांना तुझी सुद्धा किंमत कळाली पाहिजे. जी लोक तुझी लायकी काढतात ना त्यांना दाखवून दे की तुझी लायकी काय आहे ती. त्यावेळेला मीरा बोलते, बाबा याच्यापेक्षाही जास्त आनंद मला या गोष्टीचा आहे. तुम्हाला माहिती आहे का तिथे पेमेंट किती भेटणार आहे? तेव्हा सुधाकर बोलतात, असेल पाच सहा हजार.
तेव्हा मात्र मीरा बोलते नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते कसले पाच सहा हजार, हिची लायकी तरी आहे का पाच सहा हजार रुपये घ्यायची, अहो दोन हजार असतील दोन हजार. तेव्हा लगेच मीरा बोलते बाबा तिथे चाळीस हजार रुपये भेटणार आहेत. तेव्हा निरूपाचं तोंड चांगलंच बघण्यासारखं झालेलं असतं. तिची नजर मीराच्या बोलण्यावरून हटतच नसते. निरूपाचे डोळे पूर्णपणे फिरलेले असतात. त्याच वेळेला सुधाकर म्हणतात काय चाळीस हजार रुपये खरंच? त्यावेळेला मीरा बोलते हो बाबा, बाबा जर का हे चाळीस हजार रुपये आपल्याला भेटले ना तर खूपच बरं होईल. असेच जर का कॉन्ट्रॅक्ट येत राहिले तर खूपच मजा येईल आणि मला तर हे काम करायला आवडतंच. तेव्हा लगेच सुधाकर देविकाला बोलतात देविका बघितलंस तिची काय लायकी आहे ती, मगाशी खूपच तोंड वर करून बोलत होतीस ना, अगं स्वतः पार्लरला सुद्धा एवढे कमवत नाहीस तेवढे ती कमवती आता. बोल देविका बोल, अगं स्वतःची लायकी स्वतःहून काढून घेतलीस म्हणून देविका पुढे पुढे करायचं नाही, शेवटी स्वतःच्या पायावर स्वतःच धोंडा पाडून घेतलास ना. तेव्हा लगेच मीरा बोलते जाऊ देत ना बाबा, काय काय लोकांना सवयच असते मध्ये मध्ये बोलायची, त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू दे, पण आता मात्र मी ठरवलंय काही होऊ दे तरी सुद्धा मी आता पुढे जात राहणार आणि कुणीही कितीही पाय खेचायची कामं करू दे तरी सुद्धा. तेव्हा निरूपा बोलते घरातली कामं कोण करणार? तेव्हा लगेच मीरा बोलते घरातली कामं कोण करणार म्हणजे जेव्हा ही देविका घराबाहेर पडत होती तेव्हा घरातली कामं मी करत होते, पण आता मात्र जर का मला काम आलंय तर मी या घराबाहेर पडणार म्हटल्यावरती घरातली कामं जी घरात राहतील त्यांनी करावी. तेव्हा निरूपा बोलते म्हणजे मी मी करायची घरातली कामं? तेव्हा मीरा बोलते त्यात काही हरकत आहे, आणि तसंच जर का तुम्हाला जमत नसेल ना तर मला तुम्ही स्वतःहून सांगा, मी स्वतः सगळी घरातली सकाळची कामं आटपून जाईल, पण तुम्ही ज्या भाषेमध्ये ज्या टोनमध्ये माझ्याशी बोलता ना तोच जर का तुमचा टोन असेल ना तर मी घरातलं काम कोणतंच करणार नाही. त्यावेळेला निरूपा बोलते मग मी सुद्धा तुझं आणि तुझ्या त्या पनवतीचं जेवण करणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते काही हरकत नाही, माझ्या नवऱ्याचं जेवण करायला मी स्वतः सहमत आहे, तुम्ही काळजी करायची गरज नाही, मी बघेन त्यांचं काय करायचं ते. तेवढ्यात मात्र लगेच सुधाकरराव बोलतात अगं निरूपा तू कशाला काळजी करतेस, आताच तर देविका बोलली की घरातलं सर्व काम मी करेन म्हणून, काय देविका बरोबर ना? तेव्हा मात्र देविकाची बोबडीच वळलेली असते, देविकाला काय बोलावं तेच कळत नसतं, देविका घाबरलेली असते. तेवढ्यात देविका बोलते बाबा अहो तुम्ही बोलताय ते बरोबर आहे पण, तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात पण बिन काय नाही देविका, जे काही असेल ते खरं खरं सांग, तुला काम जमणार आहे की नाही? तेव्हा देवी देविका बोलते हो बाबा जमवून घेईन.
खरं तर मला एवढ्या कामाची सवय नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, म्हणूनच दुसऱ्याच्या कामाबद्दल बोलताना त्याची किंमत करू नये देविका, कारण मुळात तुला घरची कामं कोणती येत नाहीत हे तुझ्यापेक्षाही जास्त मला माहिती आहे. अगं जेवण बाहेरून मागवण्यापेक्षा जेवण घरात करणं किती कठीण आहे ना तुला कळणार नाही. एक फोन फिरवलास की बाहेरून जेवण घरात येतं, पण तेच जेवण करायला किती वेळ जातो तुला याची जाणीव सुद्धा नाही. पण आज मात्र तू ते जेवण घरातच करायचे देविका. तेव्हा मात्र देविका बोलते, पण बाबा. तेव्हा लगेच सुधाकरराव लक्ष दुसरीकडे फिरवतात आणि मीराला बोलतात, मीरा बाळा तू लवकरात लवकर जा बघू, तुझी वेळ झाली ना, तुला जायला पाहिजे, लवकरात लवकर इथून निघ, कामाच्या विते अजिबात वेळ घालवता कामा नये, लवकर पोचला पाहिजे. तेव्हा लगेच देविका म्हणते, बाबा माझं सुद्धा काम आहे, मला सुद्धा तिथे जावं लागेल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं जा ना तू, तू कशाला काळजी करते, जा. तेव्हा सुधाकरराव बोलतात, नाही आज देविकाच घरचं जेवण करणार आणि मग कामाला जाणार. देविकाने मीराला जे उत्तर दिलंय ना त्याची त्याची आज बोलती बंदच करायची आहे मला. आता लगेच देविकाने घरचं काम करावं. हे ऐकून देविका खूपच घाबरते. देविकाला काय बोलावं तेच कळत नसतं. तिची बोलती चांगलीच बंद झालेली असते. मीरा मात्र छानपैकी तयार होऊन तिथून निघालेली असते. त्याच वेळेला सत्या तिथे येतो आणि सत्या मीराला विचारतो, धूमकेतू कुणीकडे चाललीस? तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो तुम्हाला तर सांगायचंच राहिलं, अहो मला लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट मिळालंय, लग्नाचे इथे डेकोरेशन करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला चाळीस हजार रुपये भेटणार आहेत, तुम्ही येताय माझ्यासोबत? तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय? अगं चल ना, मी तुझ्यासोबत आता यायला तयार आहे. आणि तो सुद्धा तिच्यासोबत जातो. तेव्हा मात्र निरूपा देविकाकडे बघत असते. ती देविकाला म्हणते, देविका आता काय करायचं, जेवण करशील ना तू, तुला येतं ना जेवण? तेव्हा मात्र देविका बोलते, आई प्लीज मला खूप काम आहे, मला जावं लागेल. आणि देविका तिथून जाते. तेव्हा मात्र निरूपावर घरची सगळी जबाबदारी पडलेली असते. त्याच वेळेला लगेच सुधाकर बोलतात, बघितलंस का निरूपा, तुझ्या सख्या सुनेने सुद्धा तुला लाथाडलं, तुझ्या शब्दाला काहीही मान दिला नाही. अगं तिने तर तुझ्याकडे साधं बघितलं सुद्धा नाही. अगं याच्यातच खरं समज की तुझी काय लायकी आहे ती. अगं जरा विचार करायला पाहिजे होतास तू की तू काय वागतेस ती, पण नाही, तुला मात्र स्वतःच नेहमी खरं करायचं असतं ना. आता केलंस ना खरं, आता घे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. मी तर काहीच बोलणार नाही, आता करा घरातली सगळी कामं. ती बिचारी मीरा करत होती, तिला मात्र तू नावं ठेवलीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने बाहेर जाणं योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.